LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अडचणीच्या काळात सुद्धा अगदी माझ्या विरोधामध्ये माजी खासदार स्वतः साहेब असताना आणि माजी मंत्री असताना या मतदारसंघातल्या लोकांनी मला तारण्याचं काम केलं. किंबहुना आम्ही जे काम मागच्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या मतदारसंघातल्या लोकांनी घेतली. मी मनापासून त्यांचा आभारी आहे आणि भविष्यामध्ये या सगळ्या उपकाराची परतफेड मी कधीच करू शकणार नाही, पण मोठ्या प्रमाणात विकास कामं आणून या मतदारसंघातल्या लोकांच्या तरुण म्हणून माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी
महाराष्ट्राला मिळाला सर्वात कमी वयाचा आमदार. एकेकाळी वडील होते गृहमंत्री, आज लेकराने बाजी मारली. सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत झाली. या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. या मतदारसंघातील राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्या आणि अजितदादांनी या मतदारसंघातून माजी खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली. सोबत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकारांची ताकद त्यांच्या मागे उभी केली. एक मत दोन आमदार दादांनी घोषणा केल्याने कवठेमहांकाळ तालुक्यातून मोठे मताधिक्य काकांना मिळेल असे अंदाज होऊ लागले. लाडक्या बहीण योजनेचा टक्का काकांच्या पदरी पडणार असे जाणकारांचे मत फोल करत राज्याचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे दिवंगत नेते RR Patil यांचा मुलगा रोहित पाटील यांनी बाजी मारली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेत आता सर्वात कमी वयाचा उमेदवार लोकांचे प्रश्न मांडताना दिसणार आहे. रोहित पाटील यांनी शरद पवार गटाकडून पहिल्यांदाच निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली होती. पण रोहित पाटील मतमोजणीच्या 20व्या फेरीत 1,26,000 मताधिक्याने विजयाच्या दिशेने आघाडी घेतली होती. तर संजय काका पाटील यांनी 99,000 मतांनी दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे रोहित पाटील यांना मिळालेल्या स्पष्ट बहुमतामुळे ते तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आता सर्वात कमी वयाचे उमेदवार ठरले आहेत. झाकीर मनेर, LOKKALAM NEWS, Kavathemahankal.